नमस्कार मंडळी, तर आज आपण 100% परफेक्ट असे जगातील सगळ्यात सोप्या पद्धतीने मोतीचूरचे लाडू बनवणार आहे. बाप्पाच्या प्रसादासाठी यावर्षी तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा मोतीचूरचे लाडू नक्की बनवून बघा. या ठिकाणी हे लाडू बघू शकता, अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. अगदी दाणेदार, रसरशीत आणि तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे हे लाडू बनवून तयार होतात. तर हे लाडू बनवण्यासाठी आज आपण कोणताही स्पेशल झारा न वापरता घरातील रेग्युलर साहित्य वापरूनच करणार आहे. चला तर मग अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला बेसन लागणार आहे. तर मी या ठिकाणी 1.5 वाटी एवढं स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन घेतलेलं आहे. मी या ठिकाणी पॅकेटचं बेसन घेतलेलं आहे. तुम्ही घरातील बेसन वापरू शकता, पण ते बेसन अगदी बारीक दळलेलं असावं. रेग्युलर वापरातील जाडसर बेसन आपल्याला या ठिकाणी वापरायचं नाही आहे, नाहीतर आपली बुंदी व्यवस्थित बनणार नाही. चला तर मग आता सगळ्यात आधी आपण हे बेसन भिजवून घेऊया. 1.5 वाटी बेसन आपण घेतलेलं आहे. त्यासाठी मी यामध्ये 1 वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. कपचं किंवा कोणत्याही एका वाटीचं तुम्ही या ठिकाणी मेजरमेंट घेऊ शकता. तर बघा, 1 वाटी पाणी बरोबर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर पाणी जे आहे ते थोडंफार कमी जास्तसुद्धा लागू शकते. मला बरोबर 1 वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. बेसन मोजून घेत असताना आपल्याला बेसन थोडंसं दाबून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने भरलेलं बेसन या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. तर बघा, छान असं बेसनाचं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट असं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. चमच्यावर घेतल्यानंतर त्यावरती अशा पद्धतीने आपण रेष काढून घेतल्यानंतर हे बॅटर इकडचं तिकडे सुद्धा जात नाही आहे. याचाच अर्थ अगदी परफेक्ट बॅटर झालेला आहे. आता आपल्याला या बॅटरमध्ये अगदी एक चिमूटभर एवढा सोडा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, अगदी चिमूटभर एवढाच मी सोडा घेतलेला आहे. यापेक्षा आपल्याला जास्त सोड्याचा या ठिकाणी वापर करायचा नाही आहे. जास्त सोड्याचा आपण वापर केला तर बुंदी तेलकट होण्याची शक्यता असते. आता हा सोडा या बॅटरमध्ये ॲक्टिव्ह होण्यासाठी यावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी मी हाताने 2-3 थेंब एवढंच पाणी सोड्यावरती टाकून घेतलेलं आहे आणि हा सोडा आपल्याला बॅटरमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, कढईमध्ये मी तेलसुद्धा छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. रेग्युलर आपण पुऱ्या किंवा भजी तळण्यासाठी ज्या पद्धतीचं तेल गरम करतो तसंच तेल आपल्याला या ठिकाणी कडकडीत असं गरम करायचं आहे. धूर येईपर्यंत गरम करायचं नाही आहे. तर हाय फ्लेमवरती तेल छान गरम झालेलं आहे. आपण तेल गरम झालं की नाही हे चेक करूया. त्यासाठी थोडंसं बेसन मी बोटाला लावून घेतलं आणि अगदी एक थेंब तेलामध्ये सोडून घेतला.
तेलामध्ये बेसन सोडून घेतल्यानंतर तुम्ही लगेच बघू शकता बुंदी जी आहे ती तळून अगदी तेलावरती तरंगलेली आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर अगदी परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे. चला आता आपण लगेचच बुंदी पाडायला घेऊया. तर बुंदी पाडण्यासाठी या ठिकाणी आपल्याला कोणताही स्पेशल बुंदीचा झारा वापरण्याची आवश्यकता नाही आहे. तर मी या ठिकाणी जो हा झारा घेतलेला आहे अशा पद्धतीचा झारा प्रत्येकाच्या घरी असतो. तर हा झारा मी डाव्या हाताने पकडलेला आहे आणि उजव्या हाताने चमच्याने आपल्याला झाऱ्यावरती बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर खूप जास्त लेअर या झाऱ्यावरती आपल्याला बॅटर टाकायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करत बॅटर टाकायचं आहे आणि झारा जो आहे तो एकाच ठिकाणी आपल्याला पकडायचा आहे. झारा आपल्याला हलवायचा नाही आहे किंवा काहीच करायचं नाही आहे, फक्त पकडून ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बॅटर टाकल्यानंतर अगदी छान मस्त गोल गरगरीत अशी बुंदी ही झाऱ्यामधून पडत आहे आणि आपोआप छान मस्त बुंदी पडते. अजिबात आपल्याला हा झारा हलवायची आवश्यकता पडत नाही आहे. बॅटर परफेक्ट झालं की बुंदीसुद्धा खूप छान परफेक्ट बनून तयार होते. फक्त या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बुंदी तेलामध्ये सोडत असताना तेल आपल्याला कडकडीतच गरम करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम नसलं तर बुंदी जी आहे ती तेलात टाकल्यानंतर चपटी बनते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बुंदी मी तेलामध्ये टाकून घेतली. लगेचच आपल्याला बुंदीला झारा लावायचा नाही आहे. बुंदी तेलामध्ये पाडून झाल्यानंतर बुंदीला आपल्याला 30 ते 40 सेकंद छान असं सेट होऊ द्यायचं आहे. अगदी 30 ते 40 सेकंदामध्ये ही बुंदी छान अशी सेट होते. आपल्याला दुसऱ्या बाजूने बुंदी पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने बुंदी छान अशी तळून घ्यायची आहे. आणि बुंदी काढत असताना गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि बुंदी आपल्याला तेलामधून बाहेर काढून घ्यायची आहे. बुंदी खूप छान मस्त कुरकुरीत बनून तयार होते. तुम्ही आवाजसुद्धा ऐकला असेल. बुंदीचा एक घाणा पाडून झाला की आपल्याला झारा या पद्धतीने पुसून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी झारा खालच्या आणि वरच्या साईडने पुसून घेतलेला आहे. ही स्टेप करणे अगदी गरजेचे आहे, नाहीतर हे जे झाऱ्याचे छिद्र आहे बंद होतात आणि बुंदी व्यवस्थित पडत नाही. चला तर आणखी एक बॅच मी तुम्हाला झाऱ्यानेच पाडून दाखवते. तर बघा झारा जो आहे तो मी डाव्या हातामध्ये पकडलेला आहे आणि उजव्या हाताने आपल्याला चमच्याने या झाऱ्यावरती बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान मस्त परफेक्ट गोल गरगरीत अशी बुंदी पडून तयार होते. बुंदी छान मस्त कुरकुरीत सुद्धा होते. तर बुंदी या ठिकाणी बघा छान अशी पाडून झालेली आहे. आता ही बुंदी आपल्याला 30 ते 40 सेकंड छान अशी तेलामध्ये सेट होऊ द्यायची आहे. त्यानंतर पलटी करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी बुंदी छान आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघा मस्त छान कुरकुरीत होईपर्यंत ही बुंदी मी तळून घेतलेली आहे. बुंदी आपण काढून घेऊया. ही बुंदी तुम्ही एखाद्या चाळणीमध्ये सुद्धा निथळायला ठेवू शकता किंवा टिश्यू पेपरवरती सुद्धा टाकून घेऊ शकता, त्यामुळे यामधील संपूर्ण तेल निघून जायला मदत होते. चला तर मी आणखी एक पद्धत दाखवते तुम्हाला बुंदी पाडण्याची. तर या ठिकाणी बघा मी ही किसणी घेतलेली आहे. अशा पद्धतीची किसणीसुद्धा सगळ्यांच्या घरामध्ये उपलब्ध असते. तर या किसणीने सुद्धा खूप छान गोल गरगरीत अशी बुंदी पडते. तर ही किसणी घेतलेली आहे. किसणीवरती मी हे बेसनचं बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि ही किसनीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने पकडून ठेवायची आहे, फक्त हाताने काही करायचं नाही आहे, बॅटर टाकत जायचं आहे. आणि बुंदी तुम्ही बघू शकता छान अशी आपोआप पडत जात आहे. तर बघा बुंदी जी आहे खूप जास्तसुद्धा आपल्याला तेलामध्ये सोडायची नाही आहे, नाहीतर ती एकमेकांना चिकटून बसेल आणि बुंदीला प्रॉपर असा आकार येणार नाही, बुंदीचा शेप बदलेल. तर तुम्ही बघू शकता या किसणीने सुद्धा अगदी परफेक्ट अशी आपली ही बुंदी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग मी सारख्याच पद्धतीने छान अशी सगळी बुंदी तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मंडळी किती छान आपली बुंदी बनवून तयार झालेली आहे. अगदी हलवाई स्टाईल गोल गरगरीत अशी बुंदी घरच्या घरी बनवून तयार झालेली आहे किंवा हलवाईपेक्षाही भारी अशी ही बुंदी बनवून तयार होते. ही बुंदी मी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी बुंदी भरून घ्यायची आहे आणि मिक्सरला अगदी पल्स मोडवरती फक्त 2 ते 3 वेळा आपल्याला हे फिरवून घ्यायची आहे. खूप आपल्याला बारीक याची पावडर वगैरे करायची आवश्यकता नाही आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे कारण याला आपल्याला दाणेदार असं टेक्स्चर आणायचं आहे. चला तर मग सगळी बुंदी जी आहे ती मी मिक्सरवरती सारख्याच पद्धतीने पल्स मोडवरती फिरवून घेतलेली आहे. तर एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, मिक्सरला बुंदी जी आहे आपल्याला जाडसरच फिरवायची आहे. यामध्ये बुंदीचे दाणे दिसत आहे, इतपत जाडसर मी फिरवून घेतलेली आहे. चला आता आपण लाडूसाठी पाक तयार करून घेऊया. त्यासाठी मी ज्या कढईमध्ये बुंदी तळली होती तीच कढई मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1.5 वाटी बेसन पिठासाठी बरोबर 1.25 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर खूप जास्त गोड खात असाल तर 1.5 वाटी बेसन पिठासाठी बरोबर 1.5 वाटी साखर वापरली तरीही चालेल. बनवण्यासाठी साखरेमध्ये साखरेच्या अर्ध एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच 0.75 वाटी एवढं पाणी मी साखरेमध्ये टाकून घेतलेलं आहे. साखरेचा आपल्याला एक तारी वगैरे पाक करण्याची आवश्यकता नाही आहे. हाय फ्लेमवरती सुरुवातीला साखर पाण्यामध्ये विरघळून घेऊया. तर या ठिकाणी बघा साखर जी आहे ती पाण्यामध्ये विरघळलेली आहे आणि पाकाला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. तर पाकाला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पाक अगदी तेलासारखा चिकट झालेला आहे, अगदी हलकी एकतार निघत आहे, घट्ट अशी एकतार आपल्याला काढायची नाही आहे. रवा लाडूसाठी ज्या पद्धतीचा पाक बनवतो तसा पाक आपल्याला या ठिकाणी बनवायचा नाही आहे. फक्त तेलासारखा चिकट आणि हलकी एकतार आली म्हणजेच आपल्याला गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आहे. आज आपण हलवाई स्टाईल मोतीचूरचे लाडू बनवत आहे. त्यासाठी यामध्ये मी अगदी 2 चिमूट एवढा फूड कलर टाकून घेतलेला आहे आणि हा फूड कलर आपल्याला पाकामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो बुंदीचा चुरा आपण तयार केलेला आहे तो आपल्याला या पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. फूड कलर जर टाकायचा नसेल तर फूड कलर तुम्ही स्किप करून घेऊ शकता. बुंदी जी आहे ती मी पाकामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. सध्या हे लाडूचं मिश्रण जरी खूप पातळ अगदी खिरीसारखं दिसत असलं तरीसुद्धा याचे लाडू जे आहे ते अगदी परफेक्ट बनवून तयार होणार आहेत.
तर अगदी आपल्याला मंद आचेवरती हे मिश्रण 3 ते 4 मिनिटे असंच शिजवून घ्यायचं आहे. तर या स्टेजला यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची आहे, ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत आवडीनुसार. मगजबी यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. माझ्याकडे मगजबी नाही त्यामुळे मी काजू आणि किशमिश टाकून घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 4 मिनिटानंतर हे मिश्रण छान असं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे. आता ही बुंदी जरी आपण तेलामध्ये तळलेली असेल तरी याला आपल्याला तुपाचा जर फ्लेवर द्यायचा असेल तर 1 चमचा एवढं साजूक तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असं लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवून आपल्याला अगदी 10 मिनिटासाठी हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर मिश्रण थोडंफार थंडसुद्धा झालेलं आहे आणि अगदी व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता तुम्हाला हे थोडं घट्ट वाटत असेल पण नाही, अगदी परफेक्ट असं मोतीचूरच्या लाडूचं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. चला आता आवडीनुसार या मिश्रणाचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. तर मी मध्यम आकाराचे या ठिकाणी बघा लाडू तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट हलवाईपेक्षाही भारी असे हे आपले लाडू बनवून तयार होत आहे. लाडूला चमक बघू शकता किती छान आलेली आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. चवीला तर हे लाडू अप्रतिम लागतात. बाहेरच्या लाडूपेक्षा अशा पद्धतीने हे मोतीचूरचे लाडू तुम्ही या गणेशोत्सवात एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही जर अशा पद्धतीने मोतीचूरचे लाडू एकदा घरी बनवले तर बाहेरून लाडू आणणे अगदी विसरून जाल. तर बघा खूप छान सुंदर असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत, अगदी परफेक्ट. चला तर मग या ठिकाणी तुम्ही बघू शकता लाडू किती छान सॉफ्ट झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते, अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीचा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. अगदी रसरशीत लाडू बनवून तयार होतात. हे लाडू 5 ते 6 दिवस आरामात टिकले जातात. मंडळी 5 ते 6 दिवस लाडू जरी टिकले तरी आपल्या घरामध्ये 5 ते 6 दिवस हे लाडू राहणारच नाहीत. अगदी 1 ते 2 दिवसामध्ये लाडू संपून जातात. प्रसादासाठी जर बनवले तर अगदी एका दिवसामध्येच लाडू संपतील. चला तर मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवा आणि तुम्हाला आजची माझी ही मोतीचूरच्या लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.